एक गरीब माणूस होता, जो एका श्रीमंत सावकाराकडे कर्ज घेण्यासाठी गेला. सावकाराने पैशांच्या बदल्यात एक अट घातली की त्या माणसाच्या मुलीला तो एकतर प्रेमाने किंवा सक्तीने स्वीकारेल. सावकाराने आपल्या हातात एक पिशवी घेतली, ज्यात दोन वाटाण्यासारखे खडे होते, एक सोनेरी आणि एक काळसर. "जर तू मुलगी या पिशवीतून सोनेरी खडा उचलला तर तू माझी होईल आणि जर काळसर खडा उचलला तर कर्ज माफ होईल," असे सावकाराने सांगितले. मुलीने सावकाराचे कपट पाहिले, पण ती गर्दीत होती आणि तिला सावकाराच्या योजनेबद्दल काहीच माहीत नव्हते. पण ती हुशार होती. तिने असे भासवले की तिला काहीही समजत नाहीये. आणि मग सावकाराच्या डोळ्यांसमोर सावकाराने खडा पिशवीतून उचलला, पण तो खाली पडला. मुलगी हुशार होती. तिने ती चूक ओळखली. तिने सांगितले की, "माझ्या वडिलांनी मला ही गोष्ट दिली आहे. जर माझे वडील कर्ज फेडण्यासाठी खडू काढले आणि ते खडू काळ्या रंगाचे असतील तर ते कर्ज माफ होईल." सावकाराला आश्चर्य वाटले. पण त्याने असे केले की त्या मुलीच्या वडिलांना वाटले की तो त्यांना कर्ज माफ करेल आणि त्या मुलीने सोनेरी खडा उचलला. तिच्या वडिलांनी कर्ज माफ केले. तात्पर्य, बुद्धिमत्ता आणि हुशारी वापरल्यास कठीण परिस्थितीतूनही बाहेर पडता येते.